DY Patil Agriculture and Technical University, Talsande येथील विद्यार्थ्यांनी क्विक हील फाउंडेशनच्या सहकार्याने सायबर सुरक्षेबाबत जनजागृती करण्यासाठी विशेष सादरीकरण आयोजित केलं. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी सांगलीतील मोहम्मदिया अँग्लो उर्दू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज सांगली येथे सायबर गुन्हे आणि फसवणूक टाळण्याचे उपाय, सायबर सुरक्षा तसेच डिजिटल साक्षरतेचं महत्त्व यावर प्रभावी मार्गदर्शन केलं. या अभियानात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांची नावं पुढील प्रमाणे: अबू असीम खाटीक, ओंकार पाटील, मोहम्मद अली मकळी आणि आफरीन मुजावर. या विद्यार्थ्यांनी सादरीकरणाद्वारे उपस्थित विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मजबूत पासवर्ड तयार करणं, संशयास्पद लिंक्सपासून दूर राहणं, वैयक्तिक माहिती सुरक्षित ठेवणं आणि सुरक्षित ऑनलाईन व्यवहार करण्याबाबत मार्गदर्शन केलं. क्विक हील फाउंडेशनच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सायबर सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण झाली असून भविष्यात ऑनलाईन फसवणुकीपासून स्वतःचं संरक्षण कसं करावं याबाबत उपयुक्त माहिती मिळाली. या उपक्रमाबाबत संस्थेचे प्रमुख सौदागर सर यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि असे समाजाभिमुख उपक्रम भविष्यातही राबवले जातील असं सांगितलं. क्विक हील फाउंडेशनने या अभियानासाठी सहकार्य दिल्याबद्दल त्यांचं विशेष आभार मानले.